राज्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ बरखास्त करून त्याचे खाजगीकरण करणे, तसेच या बाजार समित्या प्रशासकामार्फत चालवणे आणि ठिकठिकाणी खाजगी बाजारतळांना मान्यता देणे आदी कायदे शेतकरी विरोधी असल्यानं सदर कायदे तात्काळ रद्द करावेत, अन्यथा महाराष्ट्रामध्ये रक्तरंजित आंदोलनं होतील, असा गर्भित इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिला आहे.
हे सरकार हुकुमशाही आणण्याच्या मार्गावर मला दिसतंय, कारण आपण बघतोय सहकार मोडीत काढायचा, साखर कारखानदारी बऱ्याच मोठ्या प्रमाणात मोडीत काढली आणि खाजगी कारखाने यांनीच विकत घेऊन त्याचं खाजगीकरण चाललंय. म्हणजे सहकार मोडीत काढला म्हणजे हे खाजगीकरण करायचं आणि यांनी मालक व्हायचं त्याचं. हे असं अशा पद्धतीनं आपल्या देशात हे काम चालू आहे. आणि आता कारखानदारी नंतर आता यांनी मार्केट कमिटीचा नंबर लावलाय आणि मला तर समजलं याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुद्धा बरखास्त करायचा या सरकारचा डाव आहे. कारण की हे जे सहकारातून जो शेतकऱ्याला न्याय मिळतो तो न्याय या शेतकऱ्याला मिळाला नाही पाहिजे. आणि एका दृष्टीने या मार्केट कमिटीचं खाजगीकरण करून या अदानी अंबानी सारख्या मोठ्या उद्योगपतींच्या घशात जो शेतकऱ्यांचा माल नेऊन घालायचा आणि तो जो ठरवतील तोच भाव शेतकऱ्यांनी घ्यायचा आणि ते जे ठरवतील तीच दिशा शेतकऱ्यांनी मानायची, अशा पद्धतीनं हे सगळं चालू आहे. आणि याला विरोध म्हणून आज आम्ही हे प्रातिनिधिक स्वरूपात हे आंदोलन करत आहोत. या सरकारने जर या कायद्याची जर अंमलबजावणी जर केली तर तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटना खासदार राजू शेट्टींच्या नेतृत्वात उभा केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो भावांनो, दुधाचं अनुदान या सरकारने 11 जानेवारी पासून जाहीर केलं. किती शेतकऱ्यांना अनुदान मिळालं? इतक्या अटी आणि शर्ती त्या अनुदानामध्ये नियम घातलेले. जी गाय आपण जे आता ज्या ऑनलाईन पद्धतीनं जे माहिती भरायची, जी गाय माहिती भरताना 8 महिन्याची होती, आता 2 महिने झाले, आज ती गाय वेलेली आहे, तिचं गाय दूध चालू झालेलं आहे. मग ती गाय, त्या गाईचं दूध आता त्या नियमात येत नाही. असे इतके अवघड अवघड नियम त्याच्यात घातलेले, टॅगिंग करा, हे करा, ते करा आणि ते अनुदान तुम्हाला मिळून द्यायचं नाही, अशा पद्धतीनं या सरकारचं म्हणजे ही एक प्रकारची हुकुमशाहीच्या दिशेने आपली वाटचाल चाललेली आहे. आणि याला आपण आता जर जागा झालो नाही तर पुढे भविष्यात याचे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. म्हणून आज मी या सरकारला इशारा देतोय, यो जो कायदा तुम्ही आणणार आहे, यो जर कायद्याची अंमलबजावणी जर केली तर भविष्यात या महाराष्ट्रात नाही या देशात रक्तरंजित असा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा या आंदोलन या कायद्याला पूर्ण असा विरोध आहे, हे सरकारने ध्यानात घ्यावं एवढंच बोलताना थांबतो.
राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली बाजार समिती विरोधी शासनाच्या धोरणाविरोधात रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोला पाठिंबा देण्यासाठी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांनी बाजार समित्या बंद ठेवून या कायद्याचा निषेध केला.
आज जे महाराष्ट्र शासनाने कृषी उत्पन्न बाजार समितींच्या बाबतीत जो की निर्णय घेतला की प्रशासक नेमून हा कारभार हाकला जाणार आहे आणि अशासाठी त्यांनी पहिल्या 5 मार्केट कमिट्या निवडल्या असंही समजतंय. तर सरकारचा हा जो निर्णय आहे हा अतिशय घातकी आहे, कारण जर का लोकशाही टिकवायची असेल तर लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींची गरज अत्यंत महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर बघितलं की मार्केट कमिटींची स्थापनाच कशासाठी झाली, पहिले आपल्याला बाजारपेठ मिळत नव्हती, कुठेही आता कुणी तळ टोकून बसलं आणि आपली उद्या शेतकऱ्याचा माल त्यांनी घेतला आणि 15 दिवसात पैसे देतो म्हटला, नाही दिले तर याला जबाबदार कोण? अत्यंत मोठ्या अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागणार आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या या ठिकाणी मुंडक्यावरती पाय द्यायचा असं सरकारचं धोरण आहे. हिटलरशाही आणायची, प्रशासक म्हणाल ते चालेल, एक माणूस ही सगळी मार्केट कमिटी चालवणार आणि सरकार म्हणाल तसं चालवणार. आणि खरं जर तुम्हाला करायचंच असलं असं तर कशाला मुख्यमंत्री निवडता, आमदार निवडता, खासदार निवडता, चालू द्या ना सचिवांना, तहसीलदारांना, कलेक्टरला जे खऱ्या अर्थानं यांना कुठेतरी सहकार चळवळ मोडीत काढायची आहे. तुम्ही बघितलं असेल जिल्हा परिषदची निवडणूक नाही, पंचायत समितीची नाही, नगरपालिकेची नाही. आज जो की इथं आपल्या नगर जिल्ह्यामध्ये उदाहरण घ्यायचं ठरलं, कृषी या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे, फक्त पालकमंत्र्यांचा गाजावाजा तिथं आहे. हा पैसा कोणाचा आहे? सगळा नंगा नाच चाललेला आहे. हा पैसा सरकारचा आहे आणि सरकारच्या पैशाची उधळपट्टी कोणाच्या तरी पब्लिसिटी चालू आहे साठी चालू आहे असा आमचा थेट आरोप यांच्यावर आहे.
फडणवीस सरकारच्या काळामध्ये 2018 साली विधेयक क्रमांक 64 त्यांनी त्यावेळेस आणलं होतं. त्यामध्ये असा कायदा केला होता की या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांना या ठिकाणी मार्केट कमिटीची परवानगी दिली जाणार आहे आणि ते विधेयक नंतर सरकार बदलल्यानंतर स्थगित झालं होतं, परंतु परत आता त्यांचं सरकार आल्यामुळे त्यांनी असा हा किचकट आणि अतिशय शेतकरी विरोधी असा कायदा ते अंमलात आणत आहेत. या ठिकाणी मार्केट कमिटीच्या बाहेर खाजगी बाजारतळ आणि उपबाजारतळ यांना परवानगी देणार आहे. त्यामध्ये कोणत्याही शाश्वती नाही की एखाद्या खाजगी व्यापाऱ्याने जर शेतकऱ्यांचं पेमेंट बुडवलं, त्याला आज स्वरूप असं आहे की मार्केट कमिटी पूर्ण जबाबदारी घेते शेतकऱ्याच्या पेमेंटची. या ठिकाणी राहुरी मार्केट कमिटीचा विषय जर बोललात तर 500 कोटी रुपयांची या ठिकाणी आवक केली जाते आणि त्या ठिकाणी त्याची शाश्वती राहुरी मार्केट कमिटी घेते. परंतु यानंतर जर बाहेर मार्केट जर उभं राहिलं आणि खाजगी व्यापारी आले तर एका रुपयाचं सुद्धा या ठिकाणी शाश्वती नसणार आहे. जेणेकरून शेतकऱ्यांचा जर माल आला तर त्याचं पेमेंट रिपेमेंट कसं होणार याची जबाबदारी या ठिकाणी नाही आहे. नंतर या ठिकाणी जे आडते हमाल व्यापारी असतील तर जे मार्केट कमिटी स्ट्रक्चर या ठिकाणी उभं केलं आहे, कोट्यवधी रुपये खर्च करून अशा मार्केट कमिट्यांचं स्ट्रक्चर उभं आहे, या सगळ्या मार्केट कमिट्या ओस पडतील, बंद पडतील आणि पर्यायाने जर खाजगी व्यापारी जर आले ते कदाचित रिंग करून या ठिकाणी कोणता दर द्यायचा शेतकऱ्यांना त्याची रिंग जर पडली तर खरेदी ही कमी दराने केली जाणार आहे, ऑटोमॅटिक त्यांचं कॉम्पिटिशन कमी होणार आहे. आणि जर भांडवलदार या ठिकाणी आले तर त्या ठिकाणी ते स्टॉक करणार आहे. बल्क जर त्यांनी या ठिकाणी क्वांटिटीमध्ये जर शेतमाल खरेदी केला आणि जर त्यांनी तो काही ठराविक कालावधीनंतर मार्केटला आणला तर भांडवलदार म्हणतील त्याच दराने खाणाऱ्यांना हा दर द्यावा लागणार आहे. त्या ठिकाणी सगळ्यात मोठा तोटा आहे. या ठिकाणी जे मार्केट कमिटीच्या संदर्भात जे बंद पाडण्याचं कारस्थान केलेलं आहे की खाजगीकरण या ठिकाणी होऊ पाहत आहे, हे होऊ नये आणि सहकार चळवळ जी आहे ही शाबूत राहावी. या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन केलं, त्याला आम्ही सर्व मार्केट कमिटी संचालकच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. धन्यवाद.
60-70 वर्षापूर्वी महाराष्ट्र आणि भारत सरकारनं या मार्केट कमिटीची स्थापना केली. याचा उद्देश असा होता, पूर्वीच्या काळामध्ये असं कोणतंही नियंत्रण शेतमाल विक्रीवर त्या ठिकाणी सरकारचं नव्हतं आणि त्यामुळे शेतकऱ्यावर मोठा अन्याय त्या ठिकाणी होत होता, कारण त्यांचा माल व्यापाऱ्याने घेतल्यानंतर त्याची योग्य किंमत त्याला मिळत नव्हती. त्या ठिकाणी स्पर्धेचाही त्याला फायदा मिळत नव्हता, त्यामुळे कमी दर मिळायचा, वजनामध्ये घट धरली जायची, त्याला आपण सराई म्हणतो. त्याचप्रमाणे इतर गोष्टीमध्ये शेतकऱ्याला अडवून पेमेंटच्या दृष्टीने सुद्धा अडवणूक व्हायची, वेळेवर पेमेंट मिळायचं नाही. अशासाठी ही मार्केट कमिटी स्थापन करण्यात आली. परंतु काही दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारनं ज्या सुधारणा या ठिकाणी करायचं ठरवलं, त्यामध्ये या मार्केट कमिट्यांचं जे आज शेतकऱ्याच्या प्रतिनिधीच्या ताब्यात ही मार्केट कमिटी असते, त्याऐवजी त्या ठिकाणी प्रशासक येणार आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी हे कामकाज चालणार आहे. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांचा कोणताही व्हॉइस त्या ठिकाणी घेतला जाणार नाही आणि मोठा अन्याय त्या ठिकाणी शेतकऱ्याला होईल. यामध्ये अजूनही असं की आज ज्या मार्केट कमिटी आपण गेली 50-60 वर्ष त्या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेली आहे, ज्या सुविधा केलेल्या आहेत, त्या ठिकाणाहून जर खरेदी होत नसेल, बाहेर जर खरेदी होत असेल तर पूर्वीप्रमाणेच या शेतकऱ्यांची फसवणूक त्या ठिकाणी होईल. कारण आपण बऱ्याच ठिकाणी अनुभवतो की द्राक्षाचा माल घेऊन गेलेला व्यापारी शेतकऱ्याला त्या ठिकाणी पैसे देत नाही आणि लाखो रुपये त्या ठिकाणी बुडवले जातात, किंवा कापसाचा असेल किंवा इतर धान्याचा सुद्धा असेल, अशा बऱ्याच घटना मार्केट कमिटीच्या बाहेर व्यवहार झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान होतं आणि शेतकरी अडचणीत येतो. त्यामुळे कायदेशीर त्याच्या हातात काहीच नसतं. मार्केट कमिटीमध्ये एखाद्या शेतकऱ्याने माल जर आणला तर त्याला आपल्या मार्केट कमिटीची पट्टी दिली जाते. त्या पट्टीच्या या ठिकाणी तो खरेदीदार जो व्यापारी असतो त्यालाही लायसन दिलं जातं. त्यामुळं त्या व्यापाऱ्याला त्या पट्टीचे पैसे देणं हे कायद्याने फिक्स केलेलं आहे. त्यामुळे कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. कुठलाही शेतकरी त्या ठिकाणी आपल्या मालाचे पैसे त्या ठिकाणी व्यवस्थित त्याला मिळतात, अशा प्रकारची सुविधा होती. परंतु आपण आपल्या काही दिवसाच्या अगोदर एक नाशवंत मालाचं, शेतकी मालाचं त्या ठिकाणी विनियमन त्या ठिकाणी केलं की तो बांधावर शेतकरी ते माल त्या ठिकाणी देऊ शकेल, परंतु त्याच्यावरही कंट्रोल कोणाचा नाही. कोण त्या ठिकाणी मापाडी नसतो, त्या ठिकाणी ग्रेडरही नसतो आणि शेतकरी आणि तो व्यापारी यांचा कुठल्याही लिखापडी त्या ठिकाणी होत नाही आणि मोठी फसवणूक होती. या दृष्टीने या मार्केट कमिटी त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी जवळजवळ 17-18 प्रत्येक मार्केट कमिटी 17-18 संचालक हे शेतकऱ्याचे प्रतिनिधी असतात, व्यापारीचे 2 प्रतिनिधी असतात, हमाल आणि मापाडीचे त्या ठिकाणी प्रतिनिधी असतात. त्यामुळे कुठल्याही घटकावर त्या ठिकाणी अन्याय होत नाही, जो तो आपल्या याच्याप्रमाणे त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी मिळत असतो. आता ह्याप्रमाणे जर ह्या कालच्या कायद्याप्रमाणे जर अंमलबजावणी झाली तर या सर्व घटकांना त्या ठिकाणी मोठं नुकसान पोहोचणार आहे आणि त्यांच्याही रोजीरोटी त्या ठिकाणी बुडणार आहे. कारण आज या ठिकाणी काम करणारे मापाडी असतील किंवा हमाल असतील यांना एक निश्चित या ठिकाणी काम मिळत असतं, परंतु जर ही सगळ्या मार्केट कमिटी सर्व क्षेत्रामध्ये जर चालू केलं तर त्या ठिकाणी या मापाड्यांनाही जाता येणार नाही आणि हमालाही त्या ठिकाणी फिक्स रोजगार त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. त्याबरोबर या मार्केट कमिटीमध्ये माल आणणारे किती हजार, शेकडो हजारो छोटे छोटे टेम्पो त्या ठिकाणी कार्यरत असतात. त्या टेम्पो मालकांचाही हित त्या ठिकाणी बाधित होणार आहे. त्याबरोबर ड्रायव्हर असेल त्या ठिकाणी त्याचे हित त्या ठिकाणी बाधित होणार आहे. अशा प्रकारे हा अन्यायकारक कायदा या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करत आहे. परंतु मार्केट कमिट्याच्या सर्व आमच्या स्टेटमधल्या सगळ्याच मार्केट कमिट्यांनी त्या ठिकाणी ठरवलं की आपण या कायद्याला त्या ठिकाणी विरोध करायचा. त्याप्रमाणे आज या ठिकाणी आणि आमदार शेट्टी साहेबांच्या
बैठ. याप्रसंगी प्रकाश देठे, राजूभाऊ शेटे, बाळासाहेब जाधव, दत्तात्रय कवाने, पिंटूनाना साळवे आदींची भाषणं झाली. या आंदोलनामध्ये बाळासाहेब खोळे, आनंद वने, सतीश पवार, प्रमोद पवार, सचिन मसे, सचिन काळे, सुशांत भिंगारकर, रवी कुमार, खाब्या तुळशीराम कडू, महेश तनपुरे, दीपक रकटे, शहादेव कांबळे, ज्ञानेश्वर जगदने आदींसह शेतकरी व्यापारी सहभागी झाले होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.